सिंधुदुर्गातील आरोग्य रोजगार प्रश्न सोडवण्यासाठी पक्षविरहित सर्वांनी एकत्र येणं आवश्यक आहे. चार ठिकाणी तोंड असल्यानं ही परिस्थिती आहे. आपली परिस्थिती बदलली नाही तर आपला भाग गोव्यात विलीन होईल, असं मत माजी आमदार शिवराम दळवी यांनी व्यक्त केलंय.
जनतेला एक आरोग्याचा आणि रोजगाराचा हे दोन महत्त्वाचे असे प्रश्न आहेत जे भेडसावत आहेत, त्याच्यासाठी काय मागणं राहील पाटील?
नाही, याच्यासाठी पाटेकराकडे मागणं मागण्यापेक्षा आपण सर्वांनी पक्षविरहित एकत्र झालं तर हे प्रश्न सुटू शकतात. तर याच वेळा ताज झालं असतं, किती वर्ष झालं ताजला जागा ॲक्वायर करून, ताज ऑबेरॉय सिटाडेल गोवा. कुडाळची M I D C S N देसाईने आणली, बंद पडली. भाई सावंताने इन्सुलिन सूतगिरण आणि वापरीचा काच कारखाना आणला, आज बंद पडला. कोणी कोणामुळे बंद पडला? आपल्यामुळे बंद पडला. आपली सगळ्यांची तोंडं चार ठिकाणी फिरत असल्यामुळे इकडे कोण लक्ष देत नाही, म्हणून रोजगार आपल्याला इथे उपलब्ध होत नाही. त्याच्यानंतर जो वैद्यकीय परिस्थितीसुद्धा आज तीच आहे. आज इथे हॉस्पिटल आहेत, डॉक्टर नाही आहेत. आणि असाच जर काळ जर राहिला तर काही दिवसांनी आपण गोव्यामध्ये मर्ज होणार. आज मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, Delhi, U P, U P, U P, Bihar हे हा सगळा भाग जो तिकडचे लोक इथे येऊन मला सांगतात, साहेब हा डोंगर द्या, पण त्या डोंगराला फक्त रस्ता पाहिजे. हे का होतं आहे? इथे आपण एक संघ नसल्यामुळे आज याची वाईट परिस्थिती होत चाललेली आहे. मी मंत्रालयामध्ये अठरा वर्ष काम केलं असल्यामुळे मला सगळ्या गोष्टीचे ज्ञान आहे, समजतं आहे, पण मी एकटा बोलून काही त्याचा उपयोग होणार नाही. सगळे एकत्र आले तर देवाला नुसतं साकडे घालण्याचं कारण आपण पहिले सगळे इकडे यायला पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्र येऊन साकडे घालायला पाहिजे. पक्षविरहित आमची ही कामं करायची आहेत, म्हणून देव देवा तू आम्हाला आम्हाला आशीर्वाद दे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.